होय, पाऊस जास्त पडला, सरासरीपेक्षा जास्त पडला, ढगफुटी होते, अतिवृष्टी होते. पण हे सर्व आपण जे nisarg व्यवस्थेमध्ये जो अविवेकी आणि अवास्तव हस्तक्षेप केलेला आहे त्याच्यामुळे हे उद्भवलेलं आहे. अर्थात हे काही एका भागातलं नाही, हवामान अरिष्ट ही जागतिक प्रक्रिया आहे, पण आपल्याला आता त्याला सामोरं जावं लागेल. म्हणतात ना, हिंदीत म्हण आहे, करे कोई भरे कोई. करतात धनदांडगे आणि भोगतात सर्वसामान्य जनता आणि गरीब, ज्यांचा तो प्रश्न निर्माण करण्यामध्ये अजिबात काही हातभार नाही किंवा जे त्याचे दोषी नाही आहेत, ते बिचारे भुक्तभोगी आहेत. आणि तसंच आज हे आहे, पण याच्याकडे अधिक डोळस दृष्टीने बघण्याची गरज आहे. कारण हा प्रश्न मुळात का उद्भवला, तर आपण निसर्गाचं विकासाच्या गोंडस नावाने जे गेल्या अनेक वर्षामध्ये अधिक वसाहती काळामध्ये परकीय राज्यकर्त्यांनी आपली संसाधनं लुटली, बर्बाद केली. पण स्वातंत्र्योत्तर काळामध्ये देखील विकासाच्या नावाने आपण जे प्रकल्प उभे केले त्यात निसर्गाचं आपण रक्षण संवर्धन करण्याच्या ऐवजी त्याचा बळी दिला आणि त्याच्यामुळे उद्भवलेलं आहे.